उन्हाळ्याच्या दिवस दिवसात आपण स्वतः थंड ठेवण्यासाठी किंवा उन्हाळ्यातील गरमीपासून वाचवण्यासाठी कोल्ड्रिंक पिणे पसंत करत असतो. त्याचबरोबर स्नॅक आणि इतर पदार्थसोबत कोल्ड्रिंक पित असतो असतो. अनेक दिवसापासून याची लोकप्रियता जास्त प्रमाणात वाढली आहे. जर आप आपण सुद्धा ह्या लोकांसारखे असाल तर आपण ही सवय ताबडतोब सोडा, कारण गर गरमीपासून वाचवण्यासाठी आपण कोल्ड्रिंक पित असाल तर आपल्या आरोग्यावर हानिकारक परिणाम होऊ शकतात. सोडा किंवा कोल्ड्रिंक या यांना कमी कॅलरीज रूपात पाहिले जाते, कारण हे पिल्याने शरीरात काही फाय फायदा होत नाही, पण त्याच्या विरुद्ध शरीरात नुकसान पोहोचत असतात. हे आपले वजन वाढवण्याबरोबर डायबिटीजचा होण्याचा धोका वाढत असतो. आपण प कोल्ड्रिंक पि पिल्यामुळे कोणकोणते आजार होऊ शकतात? कोल्ड्रिंक पिल्यामुळे वजन वाढ वाढत असते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात साखर असते, त्यामुळे आपले वजन लवकर वाढू शकते. जर आपण आपले पोट शांत होत असेल पण आपली भूक शांत करू शकत नाही. कोल्ड्रिंक काही वेळेपुरती आपली भूक शांत होऊ शकते, पण काही वेळाने आपल्याला जास्त भूक लागत असते, त्यामुळे आपण जास्त आहार घेतो आणि आपले वजन वाढू लागते. जास्त प्रमाणात कोल्ड्रिंक पिल्याने आपल्या लिव्हरकरता हानिकारक होऊ शकते, ज्यामुळे आपण फॅटी लिव्हरसारख्या समस्या उद्भवू शकतात. कोल्ड्रिंक्समध्ये आर्टिफिशियल साखर मुख्य कंपाऊंड ग्लुकोज आणि फ्रुक्टोज असते. यामध्ये फ्रुक्टोजला लिव्हरच्या चयापचय क्रिया केली जाते, पण जास्त प्रमाणात कोल्ड्रिंक पिल्याने शरीरात फ्रुक्टोजची मात्रा जास्त प्रमाणात होऊ शकते. त्यामुळे लिव्हर फ्रुक्टोज फॅटमध्ये बद बदलत बदलत राहते, जे लिव्हरवर जमा होऊ शकते. हे काही वेळेस फॅटी लिव्हर डिसीजमध्ये बदलू शकते. हे बऱ्याच प्रमाणात खतरनाक होऊ शकत असते. जास्त प्रमाणात कोल्ड्रिंक पिल्याने साखरेचे प्रमाण वाढू शकते. ते आपले ब्लड शुगर लेवल वाढू शकते. शरीरात साखरेचे प्रमाण वाढू शकते. शरीराचे साखरेचे प्रमाण वाढल्यामुळे गंभीर आजाराचा धोका वाढू शकतो. त्यामुळे टाईप दोन डायबिटीसचा धोका अधिक प्रमाणात वाढतो. अनेक अभ्यासात असे सिद्ध झाले आहे की सोड्याचे सेवन केल्याने डायबिटीस टाईप दोन डायबिटीस होऊ शकतो. कोल्ड्रिंक आपले स्वतःसाठी बऱ्याच प्रमाणात हानिकारक होऊ शकते. त्याचबरोबर दात सडू शकतात. सोडामध्ये फॉस्फोरिक ॲसिड आणि कार्बोनिक ॲसिड असते, जे बऱ्याच वेळा दातांचा उपयोग कमी होऊ शकतो. साखर बरोबर आपल्या तोंडातील बॅक्टेरिया वाढण्यास वातावरण तयार होत असते, जे कॅव्हिटीचे कारण होऊ शकते. एका प्रकारे जास्त प्रमाणात आपल्या शरीरात साखर गेल्यामुळे शरीरातील मसल्स तेवढ्या प्रमाणात वापर करू शकत नाही. त्यामुळे किडनीच्या साखरेचा फिल्टर करून लघवी वाटे शरीराबाहेर टाकण्याचे काम करत असते. त्यामुळे आपणास लघवी जास्त प्रमाणात होत असते. आपल्या शरीरातील पाण्याची लेव्हल कमी होऊ लागते. एवढेच नाही तर आपल्या किडनीला नेहमीच्या तुलनेत जास्त प्रमाणात काम करावे लागते. त्यामुळे कोल्ड्रिंकचे सेवन किडनीला नुकसान पोहोचू शकतात. कोल्ड्रिंकमध्ये कॅफिन पण असते, जे ह्या पद्धतीने नशिला पदार्थ आहे. रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की कोल्ड्रिंक पिल्यानंतर पाच ते दहा मिनिट मिनिटाच्या आत आपल्या शरीरात डोपामाइनची लेव्हल वाढू शकते. ह्यामुळे हार्मोन्सच्या कारणाने आपल्याला थोडा वेळ आनंद होत असतो. त्यामुळे आपण कोल्ड्रिंक जास्त पिण्याची इच्छा होते. मेडिकल न्यूज टुडेमध्ये एका लेखात सांगितले आहे की नशिलेपणाची तुलना हेरॉईनच्या नशेची केली आहे. त्यामुळे याचा परिणाम आपल्या ब्रेन फंक्शनवर होऊ शकत असतो. जास्त करून कोल्ड्रिंकमध्ये कार्बन डायऑक्साईड मिसळलेले असते. कोल्ड ड्रिंक पिल्यानंतर ते पोटात जाते. पोटात गरम असल्यामुळे गॅस बनत असतो. ह्या कारणामुळे काही लोकांना कोल्ड्रिंक पिल्याने ढेकर येत असतो. कार्बन डायऑक्साईड पोटाकरता ब्लिचिंग एजंटचे काम करत असते. त्यामुळे पोटात बनलेले डायजेस्टिव्ह एन्झाईम प्रभावित होत असते. त्यामुळे जास्त प्रमाणात कोल्ड्रिंक पिल्याने रात्री छातीत जळजळ होऊ शकत असते. यावर इतर अनेक समस्या कोल्ड्रिंक पिल्यामुळे निर्माण होऊ शकत शकत असतात.